गेल्या दोन तीन दिवसापासून देशभरातील कापसाचे दर पडल्याची बातमी आपण बघितली असेल. प्रत्येक शेतकरी बांधवांना प्रश्न पडला असेल, हे भाव पुन्हा आता वाढतील की नाही वाढणार? या संदर्भात सर्वात शेतकरी बांधवासाठी सर्वात ताजी दिलासादायक बातमी आलेली आहे. होय शेतकरी मित्रांनो, आपल्या सर्वांच्या प्रश्नाचं उत्तर या व्हिडिओच्या माध्यमातून मी देणार आहे, तर अवश्य व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तत्पूर्वी आपणास विनंती करतो, शेतीविषयक असो किंवा इतर सर्व प्रकारच्या माहितीसाठी कृपया करून आपण आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि बातमी सांगितल्याबद्दल प्रत्येकाने लाईक आणि एक कमेंट नक्की करा. पण व्हिडिओ पूर्ण बघा तरच तुम्हाला पूर्ण डि डिटेल माहिती कळेल आणि एक अंदाज येईल. कापसाला मागणीचा आधार, आंतरराष्ट्रीय बाजारात मंदी कायम, देशात भाव स्थिर. बातमी समजून घ्या मित्रांनो. आंतरराष्ट्रीय बाजारात कापसाच्या भावात मागील काही आठवड्यामध्ये पंधरा ते वीस टक्क्यांपर्यंत घट झाली. देशातील बाजारातही कापूस भावात काहीसे चढउतार सुरू आहे. आंतरराष्ट्रीय बाजारातील मंदीला ठोस असे घटक कारणीभूत नसून हेजर्स आणि सट्टेबाजांच्या व्यवहारामुळे भाव कमी झाले, त्यामुळे भाव पुन्हा सुधारू शकतात. देशातील बाजारात कापसाला मागणी चांगली असून तात्पुरते चढ उतार सोडले तर सुधारणेला वाव आहे, असा अंदाज अभ्यासकांनी व्यक्त केला. देशात बहुराष्ट्रीय कंपन्या आंतरराष्ट्रीय बाजारात कापूस भाव कमी झाल्याने आपल्याकडील कापूस बाजारात विकत आहे, अशाही बातम्या येत आहे. पण भारतात या कंपन्याकडे सतरा ते अठरा लाख गाठी कापूस असू शकतो. तसेच आंतरराष्ट्रीय बाजाराएवढी पडझड देशातील बाजारात झाली नाही. शिवाय सर्वाधिक कापूस सी सी आयकडे आहे. सी सी आयने आपल्या विक्रीचे भाव कमी केले तर त्याचा थेट परिणाम कापसाच्या भावावर होतो. सी सी आयने पहिल्यांदा खंडीमागे पाचशे रुपये आणि आता दोनशे रुपयांनी भाव कमी केले, त्यामुळे कापसाच्या तेजीला काहीसा अडथळा येताना दिसतो. पण सी सी आयचा साठाही म्हणाव तेवढा नाही. आंतरराष्ट्रीय बाजारात कापसाचे भाव कमी होण्याला ऑस्ट्रेलियाच्या बाजारात येत असलेला कापूस आणि त्यामुळे आंतरराष्ट्रीय बाजारात कापसाचा वाढलेला पुरवठा तसेच चीनची कमी झालेली मागणी हे घटक कारणीभूत आहे सांगितले जात आहे. मित्रांनो, गेल्या वर्षीच्या तुलनेत उत्पादन तेरा लाख गाठींनी कमी होऊन एकसष्ट लाख गाठीवर स्थिरावणार आहे. म्हणजे ऑस्ट्रेलियातील उत्पादन बाजारावर एवढा परिणाम करेल अशी परिस्थिती नाही. त्यातच ब्राझीलचा कापूस जुलैनंतर बाजारात येईल, त्यामुळे आता तरी त्यांची भीती नाही असा तज्ज्ञांचा अंदाज आहे. खरे तर जागतिक बाजारात कापूस साठवणूकदार बहुराष्ट्रीय कंपन्यांच्या निर्णयामुळे ही पडझड दिसून येत असल्याचा अभ्यासक सांगत आहे. इतरही काही घटक आहे, पण या घटकांनी बाजार एवढा कमी होण्याचे कारण नाही असे काही अभ्यासकांनी सांगितले. जगातील महत्त्वाचा भारत, चीन आणि अमेरिका देशात कापसाचे उत्पादन घटले. चीनची खरेदी कमी झाली असली तरी सुरूच आहे. अमेरिकेतील स्टॉक कमी झाला. भारतातील कमी कापूस शिल्लक आहे, त्यामुळे उद्योग आयातीची भाषा करत आहे. या सर्व कारणाने आंतरराष्ट्रीय बाजारात कापसाचे भाव कमी झाले तरी पुन्हा वाढू शकतात अशी स्थिती आहे. मित्रांनो, थोडक्यात महत्त्वाचे, आंतरराष्ट्रीय बाजारात भाव कमी झाले त्या प्रमाणात देशात कमी झाले नाही. भारताचा कापूस आंतरराष्ट्रीय बाजारातील दर पातळीवर पोहोचला. भाव सारखे झाल्याने सध्या निर्यात सौदे मंदावल्याने निर्यातदाराचे सांगितले. आंतरराष्ट्रीय बाजारात पुन्हा सुधारण्याची अपेक्षा आहे. आंतरराष्ट्रीय बाजारातील भाव पुन्हा भारतातील भावापेक्षा सुधारल्यास निर्यात सुरू होईल. कमी साठा केल्याने देशातील उद्योगांची खरेदी सुरूच आहे. सद्यस्थितीला कापूस आवकेची स्थिती एकशे सत्तर किलोच्या गाठीमागे सध्या पाच एप्रिलला एकसष्ट हजार चारशे अशा पद्धतीने आवक होत आहे. मित्रांनो, देशातील उद्योगांना कापसाची गरज लागणार आहे. तसेच वीस ते बावीस लाख गाठी कापूस निर्यात झाल्यास जमा आहे. त्यामुळे आंतरराष्ट्रीय बाजाराचा देशातील बाजारावर फारसा परिणाम होण्याची शक्यता कमीच आहे. राजेंद्र जाधव, शेतीमाल बाजार अभ्यासक. त्यानंतर कापूस बाजाराला आधार देणारे घटक कायम आहेत. कापसाच्या भावात चढउतार अपेक्षित होते, पण भारतातून झालेले निर्यात, देशातील उद्योगांची मागणी आणि आंतरराष्ट्रीय बाजारातील परिस्थिती पाहता भाव पातळी काही दिवस एका मर्यादेत राहण्याचा अंदाज आहे. दिनेश सोमानी, शेतीमाल बाजार विश्लेषक. तर ही होती शेतकऱ्यांसाठी ताजी बातमी. धन्यवाद.